चला, नमस्कार विद्यार्थी मित्र, Navodaya mission online platform मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पहा, स्कॉलरशिप इयत्ता चौथी यामधील आपण या अगोदर 1, 2 आणि 3 या तीन धड्यामधील सर्व प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिले आहेत. आज आपण चौथा धडा मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करणे यामधील सर्व प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन मिळणार आहे. ठीक आहे, चला या ठिकाणी तुम्हाला एक महत्वपूर्ण सूचना. या ठिकाणी Navodaya mission प्ले स्टोअरला ऍप आहे आपलं, त्यामध्ये जर नवोदयची तुम्ही तयारी करत असाल तर नवोदयच्या तयारीसाठी हे ऍप तुम्हाला अत्यंत महत्वाचं आहे. यामध्ये तुम्हाला फ्री 5 टेस्ट दिलेले आहेत, त्यानंतर 2019 पासून 25 पर्यंतचे पेपरही दिलेले आहेत. हे पाहण्यासाठी तुम्ही प्ले स्टोअरवर जाऊन ऍप डाउनलोड करू शकता. ठीक आहे, चला आता वेळ न घालवता आपण धड्याला सुरुवात करूया. मोठ्यात मोठी संख्या व लहानात लहान संख्या कशी तयार करायची त्याचा स्वाध्याय आपण सुरू करू. ठीक आहे, आता स्क्रीनवर सर्वांना पहिला प्रश्न दिसतोय. पहा, प्रत्येक प्रश्न तुम्हाला स्पष्टीकरणासहित दिला जाणार आहे. पहिला प्रश्न आहे 0 2 5 9 5 7 9 हे अंक एकदाच वापरून तयार होणारी सर्वात लहान संख्या कोणती, असा प्रश्न विचारलेला आपला. तर लहानात लहान संख्या तयार करायची आपल्याला, लहानात लहान. तर पहा, दिलेल्या अंकापासून जर आपल्याला लहानात लहान संख्या बनवायची असेल तर या ठिकाणी लक्षात घ्यायचं, आपण लहान संख्येकडून मोठ्या संख्येकडे संख्या मांडतो. पण या ठिकाणी 0 आलेला आहे, 0 आल्यानंतर तो सुरुवातीला घ्यायचा नाही, तर तो घ्यायचा 2 नंबरला. म्हणजे संख्या कोणती बनल, तर संख्या बनणार आहे 20,579 असं आपल्याला ऑप्शन क्रमांक 3 मध्ये पाहायला मिळते. 3 नंबरचं उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, समजला का प्रश्न? चला पुढे जाऊ. आता पहा प्रश्न क्रमांक 2, सेम प्रश्न आहे. पहा इथे दिले 6 0 8 5 4 हे अंक एक एकदा वापरून तयार होणारी सर्वात मोठी व सर्वात लहान संख्या यांच्यातील आपल्याला आता फरक विचारलाय. फरक म्हणजे वजाबाकी करायची. काय करायची? वजाबाकी. आता पाहूया याच्यापासून मोठ्यात मोठी संख्या बघू आपण. मोठ्यात मोठी संख्या तर काय होईल, मोठा अंक अगोदर घ्यायचा 8, त्यानंतर 6, 5, 4 आणि 0. तर पहा या अंकापासून ही मोठ्यात मोठी संख्या बनेल. त्यानंतर लहानात लहान संख्या, तर सुरुवातीच्या प्रश्नामध्ये सांगितलं होतं 0 2 नंबरला घ्यायचा, म्हणजेच काय बनेल 4 0 5 6 8, ही झाली लहानात लहान. आणि त्यातला फरक म्हणलं यांची करायची वजाबाकी. तर वजाबाकी जर केली तर या ठिकाणी लक्षात घ्या, इथे एक वजाचं चिन्ह लिहून टाकतो. पहा, 10 मधून 8 गेले, 2 राहतील, इथं राहिले 3, 3 मधून 6 जात नाही, परत इथं 1 गेला, 13 मधून 6 गेले, या ठिकाणी 7 राहतील. आता इथे 4 आहेत, 4 मधून 5 जात नाही, परत या ठिकाणी 14 करा, 14 मधून 5 गेले, या ठिकाणी 9 राहतील, 5 मधून 0 गेले 5, 8 मधून 4 गेले 4. या ठिकाणी पहा 45,972 असं या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे. 45,972 ऑप्शन क्रमांक 1 मध्ये उत्तर आहे. समजतंय का पहा एकदा, नसेल तर कमेंट करा. चला ठीक आहे. आता प्रश्न क्रमांक 3 सुरू आहे. 3 नंबरचा प्रश्न, 5 7 3 2 या अंकाचा वापर करून तयार होणाऱ्या 5 अंकी सर्वात मोठ्या संख्येचे योग्य वाचन करायचे. आता अंक दिलेले 3 आणि संख्या बनवायची आपल्याला किती, 5 अंकी. तर पहा, दिलेल्या अंकापासून जास्त अंकी जर संख्या बनवायची असेल तर काय करणार आपण, सर्वात मोठी आपल्याला किती अंकी बनवायची, 5. पण हे जे दिलेले अंक आहेत यापासून अगोदर सर्वात मोठी संख्या बनवू आपण. सर्वात मोठी संख्या कोणती बनणार आहे, तर ती बनेल बघा 7, 3 आणि 2. पण आपल्याला संख्या किती अंकी बनवायची, 5 अंकी. म्हणून काय करायचे, 5 अंकी संख्या बनवताना या ठिकाणी जो मोठा अंक असेल तो आपण जास्त वेळेस म्हणजे 2 वेळेस एक्स्ट्रा घ्यायचा, म्हणजे ही सर्वात मोठी 5 अंकी संख्या असणार आहे. आता ही संख्या कशी वाचतात तर एकक दशक शतक हजार 10,000 77,732 असं आपल्या उत्तरामध्ये असणार आहे. 77,732 ऑप्शन क्रमांक 1 मध्ये उत्तर पाहायला मिळते. पहा या ठिकाणी थोडासा अवघड आहे, म्हणजे 3 अंक दिलेले इथं आणि 5 अंकी संख्या बनवायची, कशी बनवायची ते तुमच्या लक्षात या ठिकाणी आलं असेल. ओके, पहा या ठिकाणी चौथ्या नंबरचा प्रश्न आहे. चौथ्या नंबरचा प्रश्न समजून घेण्याच्या अगोदर जर चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा. या ठिकाणी पहा Navodaya mission हे आपलं या ठिकाणी प्ले स्टोअरला ऍप आहे आणि टेलिग्रामला देखील तुम्ही जॉईन होऊ शकता. ठीक आहे, चला आता प्रश्नाला सोडवूया. 1 0 1 आणि 0 या दोन अंकाचा वापर करून तयार होणाऱ्या सर्वात लहान 5 अंकी संख्या. पहा दोनच अंक दिलेले आहेत आणि सर्वात लहान 5 अंकी संख्या बनवायची आपल्याला, कशी, 5 अंक. तर पहा अंक कोणकोणते, तर 1 आणि 0. तर या ठिकाणी आपण जर 1 लिहिला, सर्वात लहान 5 अंकी संख्या 1 लिहिला आणि यासमोर जर आपण 4 0 लिहिले तरी सर्वात लहान 5 अंकी संख्या झाली. आता सर्वात लहान 5 अंकी आणि सर्वात लहान 3 अंकी. आता पहा, सर्वात लहान 3 अंक, किती अंकी? 3 अंकी. तर इथे पण काय करायचं, 1 लिहायचा 2 0, ही सर्वात लहान 3 अंकी संख्या झाली आहे. यांच्यातला फरक विचारला, म्हणजे दोघांची काय करायची तर वजाबाकी. ठीक आहे, तर पहा वजाबाकी कशी करायची, 0 0 0 परत 0 0 0, या ठिकाणी 10 होतील, 10 मधून 1 गेला 9 होतील आणि या ठिकाणी 9 राहिले, इथे 9 राहतील. हा 9900 हे उत्तर आपलं अगदी बरोबर असणार आहे. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 5. पहा 5 नंबरच्या प्रश्नामध्ये काय सांगितलंय, 3 5 7 हे अंक पुन्हा पुन्हा वापरून तयार झालेल्या 5 अंकी सर्वात मोठी संख्या कोणती? तर पहा अंक किती तर 3 आहेत. मग अगोदर आपण मोठी संख्या बनवून घ्यायची आहे. तर कोणती बनेल सर्वात मोठा अंक? 7 5 आणि नंतर आहे 3. पण ही संख्या झाली 3 अंकी. किती अंकी? 3 अंकी. आपल्याला विचारले किती अंकी? 5. तर मग तुम्हाला 5 अंकी संख्या बनवायची म्हणल्यावर मोठा जो अंक असेल, मोठ्यात मोठी म्हणल्यावर मोठा अंक 2 वेळेस जास्त घ्यायचा. नंतर ही झाली दिलेल्या अंकापासून मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या. ऑप्शन क्रमांक 7 7 7 या ठिकाणी पहा ऑप्शन मध्ये थोडस चेंज झालेलं आहे. इथं एक तर 5 पाहिजे, म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 उत्तर आपलं बरोबर येईल. ठीक आहे, चला तर थोडं या ऑप्शन मध्ये या ठिकाणी करेक्शन आहे, ते करेक्शन करून घ्या. चला पुढील प्रश्न 6 नंबरचा. आता या प्रश्नात काय सांगितलंय, 2 0 6 हे अंक वापरून तयार होणाऱ्या सर्वात लहान 5 अंकी संख्येत 0 हा अंक किती वेळा येईल? तर अगोदर ह्या अंकापासून आपण 5 अंकी संख्या बघूया. तर पहा दिलेल्या अंकापासून अगोदर सर्वात लहान संख्या कोणती बनल, तर ती बनणार आहे पहा 2 0 आणि 6. पण ही 3 अंकी संख्या झाली, आपल्याला बनवायची किती? 5 अंकी. मग काय सांगितलेले तुम्हाला, कोणता अंक जास्त वेळेस घ्यायचा? लहान. मग आता लहान अंक 2 वेळेस जास्त घेतला, तर ही झाली 5 अंकी सर्वात लहान संख्या. तर इथे विचारलंय 0 हा अंक किती वेळा येईल, तर या संख्येमध्ये 0 किती वेळा आलाय? 3 वेळेस, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 हे याचं उत्तर बरोबर असणार आहे. चला नेक्स्ट पुढील प्रश्न, हा प्रश्न क्रमांक 7.
7 मध्ये सांगितलेले 1 0 3 5 9 यापैकी प्रत्येक अंक फक्त एकदाच वापरून तयार होणारी 5 अंकी मोठ्यात मोठी आणि या ठिकाणी विषम नाव महत्वाचे ही संख्या कोणती? आता आपण संख्या बनवल्या पण इथं विषम संख्या असं नाव आलेलं आहे. मग या संख्येपासून आपण मोठ्यात मोठी संख्या अगोदर बनवून घ्यायची आहे, ती कशी बनते पाहूया. पहा, 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या बनवूया. ठीक आहे, आता अंक पण 5 आहे, 9 5 3 1 0 असे बनेल. काय म्हणा, 9 5 3 1 0. पहा, दिलेल्या अंकापासून ही मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या बनली. पण इथं काय सांगितलंय, मोठ्यात मोठी या ठिकाणी विषम विचारले, विषम संख्या आपल्याला बनवायची यापासून, तर विषम संख्या कोणती बनाल असं विचारलेलं आहे. तर पहा, आता इथं हे 310 जे आहे ह्याच्यातच आपल्याला चेंज करावं लागेल. पहा, 95,000 जशाला कसे राहते, 300 0 इकडे घेऊया, 1 इकडे घेऊया, ही झाली विषम संख्या. म्हणजे 95,301 हे उत्तर याचं अगदी बरोबर असणार आहे. विषम संख्या आहे. समसंख्या म्हणजे काय, विषम संख्या म्हणजे काय, हे जर तुम्हाला माहित असेल तर हे प्रश्न सोडवता येणार आहे. ठीक आहे, चला तुम्हाला एक प्रश्न, आता या ठिकाणी एक प्रश्न, विषम संख्येच्या एकक स्थानी विषम संख्येच्या एकक स्थानी कोणते अंक असतात? कोणते अंक असतात? चला कमेंट मध्ये सांगायचे याचं उत्तर. विषम संख्येच्या एकक स्थानी कोणते अंक असतात? चला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 8 चा सुरू आहे आपला. तर बघा, दिलेले अंक आहेत 3 2 5 0 8 हे अंक एक एकदा वापरून तयार होणाऱ्या सर्वात लहान 5 अंकी विषम संख्येच्या शतक व एकक स्थानच्या अंकाचा गुणाकार विचारले. आता दिलेल्या अंकापासून आपल्याला सर्वात अगोदर काय करायची, सर्वात लहान 5 अंकी संख्या बनवायची या अंकापासून. तर पहा, सर्वात लहान म्हटल्यानंतर 2 पुन्हा 0, त्यानंतर 3, त्यानंतर 5 आणि त्यानंतर 8. ही संख्या सर्वात लहान बनेल. पण सर्वात लहान 5 अंकी विषम संख्येच्या म्हणाले. आता ही दिलेली जी संख्या अंकापासून ही संख्या विषम आहे का नाही, ही सम आहे. मग याच्यापासून अगोदर आपल्याला विषम संख्या बनवावी लागेल. कशी? विषम. तर ते विषम संख्या बनवायची म्हणजे काय करायचं, तर पहा, हे अंक इथं हे 20,000 जसे असते. तर पहा या ठिकाणी 358 आहे, तर या ठिकाणी 300 पण जशावर तसे राहील. हे 5 आणि 8 एकमेकांमध्ये बदलतील, म्हणजे ही काय होईल, सर्वात लहान विषम संख्या तयार होईल. आता या संख्येमधील काय विचारलंय, शतक व एकक, म्हणजे जी संख्या बनली त्याच्यामध्ये शतक, एकक, दशक, शतक, कोणता अंक इथं 3 आणि एकक स्थानी कोणता आहे 5, 3 आणि 5. शतक स्थानचा अंक कोणता झाला आपला, शतक झाला 3 आणि एकक स्थानी कोण आहे तर तो आहे 5 आणि या दोघांचा गुणाकार 5 3 15, 15 येईल. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 उत्तर बरोबर असणार आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट पहा या ठिकाणी 9 नंबरचा प्रश्न सुरू आहे आपला. इथे विचारलं 1 ते 6 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार झालेल्या 5 अंकी सर्वात मोठ्या संख्येतील हजार व दशक स्थानी असणाऱ्या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज विचारली. आता बघा इथं 2 पासून ते 6 पर्यंतचे अंक आपल्याला वापरायचे आणि याच्यापासून 5 अंकी सर्वात मोठी संख्या बनवायची. तर पहा 2 3 4 5 6 हे अंक वापरून आपल्याला मोठी 5 अंकी संख्या जर बनवली तर ती बनेल 6 5 4 3 2. आता मोठी संख्या बनवली पण या ठिकाणी विषम सम काही सांगितले नाही, म्हणजे हीच संख्या राहणार आहे. आणि या संख्येतील हजार व दशक स्थानी असणाऱ्या अंकाच्या, आता पहा एकक दशक शतक हजार, हजार स्थानी कोण आहे इथं, तर इथं आहे 5, बरोबर आहे. त्यानंतर दशक स्थानी कोण आहे, तर एकक दशक कोण आहे 3. दशक स्थानी असणाऱ्या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज. तर पहा हे जर 3 दशक स्थानी असतील तर याची स्थानिक किंमत किती आली 30, आणि हे जर हजार स्थानी असतील तर ह्याची स्थानिक किंमत किती आली, ह्याची स्थानिक किंमत असेल 5000. इथपर्यंत समजलं. आणि यांची बेरीज विचारली म्हणजे आपल्याला 30 आणि हे 5000 या दोघांची बेरीज केली तर ती येणार आहे 5030. ऑप्शन क्रमांक 1 मध्ये उत्तर पाहायला मिळेल. ओके, चला नेक्स्ट प्रश्न क्रमांक 10 सुरू आहे. 10 नंबरच्या प्रश्नामध्ये 2 8 6 4 हे अंक किमान, आता पहा या ठिकाणी किमान लावले, किमान एकदा वापरून तयार झालेल्या 5 अंकी सर्वात मोठ्या संख्येच्या हजार स्थानी कोणता अंक असेल? तर पहा दिलेली संख्या आहे हे अंक वापरून 5 अंकी संख्या बनवायची. अंक किती दिलेले? 4. ठीक आहे. आता 4 अंकापासून 5 अंकी संख्या बनवायची आपल्याला, तर कशी बनवाल मग? या अगोदर आपण बनवलेली आहे. ठीक आहे. तयार झालेल्या सर्वात मोठ्या म्हणजेच काय करणार? 8, 6, 4 आणि 2. जर मोठी संख्या बनवायची तर मोठा अंक एक्स्ट्रा घेतला. ही झाली 5 अंकी संख्या. यामधील हजार स्थानी कोण आहे? एकक, दशक, शतक, हजार. कोण आहे हजार स्थानी? हजार स्थानी 8 आहेत. कोण आहे तर 8. ठीक आहे. कोणता अंक असेल? काय उत्तर मग आपलं? 8. ऑप्शन क्रमांक 4 उत्तर बरोबर. ठीक आहे. चला नेक्स्ट 11 नंबरचा प्रश्न सुरू आहे. 4 अंकी सर्वात मोठी संख्या व 2 अंकी सर्वात लहान संख्या यांची बेरीज किती? पहा काय विचारले? 4 अंकी सर्वात मोठी संख्या. कुठलीही मोठी संख्या बनवायची म्हणलं तर आपण काय करतो? आता पहा, तुम्हाला जर विचारलं एक अंकी मोठी संख्या कुठली? एक अंकी, आपण काय घेणार? 9, बरोबर आहे. इथे 4 अंकी दिली. 4 अंकी मोठी संख्या तर ती येणार आहे बघा 9 9 9 9. किती वेळेस? 4 वेळेस. व 2 अंकी सर्वात लहान संख्या तर 2 अंकी सर्वात लहान संख्या, लहान संख्या काय येणार आहे? तर 3 10. आणि लहान संख्या यांची बेरीज किती? यांची दोघांची बेरीज करायची. तर कशी करणार? तपा हे 9 9 9 9 9 आणि हे आहे तर 10. तर पहा या ठिकाणी आपण बेरीजमध्ये लिहू. 9 1 10, 9 ला 9, 9 1 10 0, हातचा 1, 9 1 10 0, परत हातचा 1, 9 1 10. तर पहा उत्तर काय आलं? 10,009. 10,009 ऑप्शन कुठे आपला? ऑप्शन क्रमांक 2 मध्ये. ठीक आहे, समजायले का? चला आता प्रश्न क्रमांक पहा या ठिकाणी या अध्यायामध्ये फक्त 11च क्वेश्चन आहेत. तर बघा, चॅनलला जर तुम्ही नवीन असाल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन मिळणार आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नवोदयची तयारी करत असाल तर Navodaya mission हे प्ले स्टोअरवरून ॲप डाउनलोड करा. या ठिकाणी तुम्हाला बऱ्याच गोष्टी फ्रीमध्ये सुद्धा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. ठीक आहे, चला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांनाही पाठवा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.